सह्याद्रीच्या पायथ्याशी सुख नदीच्या तीरावर आणि सडुरे पंचक्रोशीतल्या सर्वांची आणि माहेरवाशिणींची पाठीराखी, भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी म्हणून ख्याती असलेली, आदिशक्ती म्हणून ओळखली जाणारी सडुरे गावच्या आई वेताई देवीचा जत्रोत्सव 28 जानेवारी 2025 रोजी होत आहे. श्री वेताई देवीची ओटी भरण्यासाठी पौष महिन्याच्या दर मंगळवारी महिला गर्दी करतात. शेवटच्या मंगळवारी मंदिरात पूजा आणि विविध धार्मिक कार्यक्रम, महाप्रसाद असे भरगच्च कार्यक्रम दरवर्षी केले जातात.
वेताई देवी म्हणजे ही आमची माहेरवासनांची देवी आहे. इथे जास्तीत जास्त लोक माहेरवासनीच येतात, लेडीजच लोक जास्त असतात, पुरुष पण असतात. पण माहेरवासनींना म्हणजे त्यांच्या नवसाला पावणारी ही देवी अशी तिची ख्याती आहे. त्याच्यानंतर पौष महिन्यामध्ये तिच्या ओट्या भरल्या जातात मंगळवारच्या. पौष महिन्यामध्ये केव्हा 4 मंगळवार येतात, केव्हा 5 मंगळवार येतात. काय त्या 5 मंगळवारी किंवा 4 मंगळवारी आले तर 4 मंगळवारी आमच्या ज्या मुली बाहेर दिलेल्या आहेत गावातल्या, त्यांच्या मुली आणखीन कुठे दिलेल्या असतील त्यासुद्धा येतात. ज्या मुलींना यायला जमत नसेल ते हस्ते परस्ते आपली ओटी पाठवून देतात. पण ओटी भरल्याशिवाय कुठचीही माहेरवाशीण यायला नाही मिळालं तरी ओटी पाठवून देणार, पण देणारच. तिची ओटी ही 4 मंगळवारात कुठच्याही मंगळवारी येऊन भरणार. असं एवढी त्या आमच्या देवीची कृपा लोकांवरती आहे, माहेरवासिनींवरती कृपा आहे आणि देवी त्या लोक पावतेच. काय म्हणजे त्यांचे नवस असून देत, काय असून देत, त्यांच्याकडे अडचणी ते काय गाराणी घालतात त्या त्यांना त्याचा त्यांना प्रत्यय येतो. म्हणून आता तर एवढा प्रोग्राम ते आमच्या मुली येतात ते येतात, पण ज्यांना ज्यांना समजलं आहे तशी बाहेरची लोकं पण पुष्कळ यायला लागली आहेत. अगदी सावंतवाडी वेंगुर्ल्यापासूनची लोकं आता आमची, आता माझीच बहीण वेंगुर्ल्याला दिलेली आहे, ती तिकडनं आली तर ती तिच्याबरोबर 1-2 जणी येतात. त्याच्यामुळे तिची अशी प्रसिद्धी व्हायला लागलेली आहे. काय तशाच आणखी इतर लोकांच्या बहिणी दिलेल्या आहेत कुठे कुठे लांबच्या गावात, ती स्वतः येतेवेळी 1-2 शेजारणी घेऊन येते. त्याच्यामुळे त्यांची आणखीन ह्याला देवी पावायला लागली. त्याच्यामुळे त्या आता प्रत्येकजणी त्यांच्या प्रत्येकाबरोबर येतात आणि त्या त्यांच्याबरोबर आणि 1-2 1-2 घेऊन येतात. त्याच्यामुळे आता एवढी गर्दी.
सभोवताली सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि भरड माळरानावर मंदिर आहे. पण त्यापूर्वी खूप वर्षांपूर्वी म्हातारकाप या डोंगरावर या देवीचं मंदिर होतं. मिराशी हे गावचे पुजारी होते. त्यांची पत्नी गर्भवती असताना डोंगरावर चढता येत नसल्यानं मी तुझ्यापर्यंत येऊ शकत नाही असं तिनं देवीला सांगणं केलं आणि काही वेळातच साक्षात्कार झाला. देवीनं सांगितलं, तू नको येऊ डोंगर चढून, तू माघारी जा. पण एक अट घातली, की मागे वळून पाहू नकोस. त्याप्रमाणे ती मिराशीबाई मागे आली. सुख नदीपर्यंत आली असता मोठा आवाज आला म्हणून तिनं मागे वळून पाहिलं तर खडक तुटून एक दगड तिथं आला आणि या बाईनं मागे वळून पाहिलं, त्यामुळे तो दगड तिथंच थांबला आणि तीच ही वेताई देवी होय अशी आख्यायिका आहे.
हे मंदिर जवळजवळ मला वाटतं पुराण काळापासूनचं आहे. हे मंदिर हे पहिलं तिची जागा वरती हा समोर डोंगर दिसतो ना, तिथे ही आमची मिराशी म्हणून पुजारी, ती पुजारी नव्हती, ती देवीला पूजायला वगैरे जायची लोकं, पण ती पुजारी नव्हती, ती त्या टायमाला हे प्रेग्नंट म्हणजे गरोदर होती आणि गरोदर असतेवेळी तिला तिकडे जाणं शक्य झालेलं नाही. शक्य झालेलं नाही म्हणून ती अर्धापर्यंत गेली आणि तिने देवीला साकडं घातलं, मग आता मला काय वरती येता येत नाही, तेव्हा तू याचं काहीतरी बंदोबस्त कर, असं तिने काहीतरी कारण घातलं. त्यावेळी आकाशवाणी झाली, आणखीन देवीने सांगितलं तू पुढे चल, मी पाठवून येते, पण मागे बघू नकोस, तू नेशील तिथे मी येते आणि तू मागे बघशील तिथे मी राहणार. आणि त्या पद्धतीत ती म्हणाली ठीक आहे बघूया, म्हणून ती पुजारी वाटेला लागली. ती आपल्या ह्या सुख नदीच्या किनारी आली आणि तिला कुतूहल वाटलं की खरोखर देवी येते काय, म्हणून तिने तिथे मागे बघितलं. तिने मागे बघितलं आणि कड्यावरनं कड्याचा असा मोठा स्फोट जसा होतो ना तसा आवाज झाला. आवाज झाला आणखीन तिच्या मागे तिथे जिथे उभी होती तिथे येऊन एवढं एक मोठं खडकाचा तुकडा तिथे येऊन पडला आणि ती देवी तिथे आली. आणि त्याच्यानंतर मग ती मागे बघितल्यामुळे तिथेच थांबली देवी. आणि त्या देवीचं आता तिथे आम्ही पूजा अर्चा वगैरे सुख नदीच्या बाजूलाच तिथे छोटंसं त्यावेळी मग लोकांनी छोटंसं मंदिर बांधलं होतं. ह्या अगोदर आणि आता 12 वर्ष झालं, हे 13 वर्ष आहे. माझ्या काय मनात आलं की देवीनेच माझ्या मनात काहीतरी उत्पन्न केलं आणि मला असं वाटलं की हे ते काहीतरी करावं. मग लोकांजवळ काय बोलण्यात अर्थ नव्हता. मग मी काय केलं, स्वतःच म्हटलं प्रोग्राम चालू करायचा. मग सत्यनारायणाची पूजा ठेवली मी, सुरुवात मीच केली, सगळा खर्च मीच केला. असं कंटिन्यू 3 वर्ष मी पूजा घातली. पूजा घातली आणखीन पूजेला लास्टच्या मंगळवारी, जो कोण लास्टचा मंगळवार जो येईल त्याच दिवशी पूजा चालू केली. मी चालू केली, 3 वर्ष कंटिन्यू स्वतः मी पूजा घातली. लोकांनी पण सहकार्य केलं त्या पूजेला. आणि देवीने काय चमत्कार झाला, पहिल्या पूजेपासून जे पैसे आम्हाला जमायला लागले न मागता, नाही वर्गणी बसवली, पूजेची सुद्धा वर्गणी नाही, काय नाही, काहीच नाही. आणि तेव्हापासून जे पैसे पहिल्या वर्षी आमच्याकडे जवळजवळ 50-60 हजार रुपये साठले असतील, असे 2-3 वर्ष मीच खर्च केल्यामुळे ते पैसे साठत गेले. काय 1-1.5 लाख रुपये काहीतरी झाले तिसऱ्या काय चौथ्या वर्षी. त्याच्यानंतर म्हटलं ह्या पैशाचं करायचं काय, मग छोटंसं मंदिर होतं ते आम्ही बांधायला घेतलं. वर्गणी गावातल्या कोणाही बसवलेली नाही, देवी देत गेली. आम्ही आस्ते आस्ते त्याचं विस्तार मंदिराचा करत गेलो. आत्तासुद्धा विस्तार चालू आहे. काय आता दानशूर लोकं भरपूर भेटायला लागलेले आहेत. आणि ह्या पूजा आणखीन हे यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. आता नाही म्हटलं तरी दरवर्षी इथे 2-3 हजार माणसांचं जेवण होतं. इथे भंडारा होतोच, महाप्रसाद होतो पूजेनिमित्त. आणि आता त्याचा प्रसार एवढा वाढला आहे की जेवणाच्या बाबतीत आम्हाला भरपूर आता हे व्हायला लागलं आहे. म्हणजे दरवर्षी वाढत वाढत चाललं आहे. ह्या वर्षी 2000चं झालं तर पुढच्या वर्षी 200-300 तरी माणसं वाढतात. असं वाढत वाढत आता जवळजवळ 5000च्या वरती दुपारचं जेवण होतं. असं तिचं आम्ही देवीच करून घेते आहे. कोणी मी जरी चालू केलं तरी मी पण केलेलं नाही, मी केलं असं मी म्हणू शकत नाही काय. आणि हे देवीने स्वतः म्हणजे पैसे मी कोणाकडे मागितलेले पण नाहीत, पण लोकच पैसे द्यायला लागले. आता काल ह्या वर्षी पोरांनी ते मुंबई ते हे बघितलं त्यांनी, तर त्यांनी आता भाग घेतला आहे. त्यांनी आता ग्रुप बांधला आहे, मंदिराचा कळस बांधायचा, स्लॅब टाकायचं. इथे कसं असतं, जंगल असल्यामुळे माकडांपासून कौलं वगैरे फुटायची. मग गेल्या वर्षीच्या पूजेला मी <coughs> रात्री आले होते मुंबईवाले वगैरे चाकणमध्ये, त्यांच्याजवळ मी एक प्रस्तावना टाकली की बाबा हा त्रास होतो, पावसात मंदिर गळतं, आपण स्लॅब टाकूया आणि कळस बांधूया. एवढं फक्त मी बोललो त्यांच्याजवळ. म्हणजे मी ह्याच्यातच प्रोग्राममध्ये, प्रोग्राम असते वेळी रात्री आमचं ते हे चालू केलं आहे आम्ही लकी ड्रॉ पैठणी, आणि ती जाते वेळी दोन शब्द बोलायचे असतात त्यावेळी मी बोललो एवढं झालं आहे, पण ह्याच्यामुळे आता ते गळतं आहे म्हणून आपण पुढे हे करूया. मग त्याचवेळी लोकांनी कोण 5,000 कोण 10,000 डिक्लेअरच केले.
असे करून ह्या वर्षी आता एकाने 1,31,000 रुपये कळसाची वर्ग मजुरी, एकाने 1,21,000 रुपये स्लॅबची मजुरी, ह्या मजुऱ्या आता ह्या बाहेरनंच यायला लागल्या. आणि प्रत्येकजण 1000, 2000, 5000 हे आता त्या ग्रुपवरती आमच्या टाकतच राहिले. काय आता ते पैसे भरपूर होतील आणि आता ते मंदिर आमचं व्यवस्थित होईल. त्यात आता काल मी परत पोस्ट टाकली की जर कोणाला महाप्रसादासाठी काही द्यायचं असेल तर चौकशीने कोणाला द्यायचं असेल तर द्या. पोस्ट टाकली नाही, 15 मिनटं नाही झाली तोपर्यंत एकाने 300 किलो तांदूळ डिक्लेअर केले. एकाने लागणारी तूरडाळ ती डिक्लेअर केली. काय असं कांदे बटाटे वगैरे हे असं सगळं आता यायला लागलं आहे. म्हणजे ह्या वर्षीच मी हे केलं, नाही तर दरवर्षी आम्ही ते आमच्या मंडळाच्या पैशातनं आणतो. काय पण ह्या वर्षी सगळ्यांनी देणगी स्वरूपात महाप्रसाद द्यायला सुरुवात केली आहे. काय आणि आता चांगला प्रोग्राम आहे. उद्या 28ला आमचा प्रोग्राम आहे. आता.
आपलं ग्रामदैवत रवळनाथ खोरीमध्ये बसलेला गांगो आणि ही वेतादेवीच्या कृपेने आज आम्ही ह्या सर्व कार्यक्रमासाठी इथे मुंबईवरून आलेलो आहोत. तरी माझे मोठे भाऊ विठ्ठल त्र्यंबक रावराणे, प्रमोद रावराणे आणि विजय रावराणे हे आमच्या चांगल्या सहकार्याने एकामेकाच्या मताने ह्या गोष्टी सगळ्या चांगल्या प्रकारे होत आहेत. तरी आम्ही ह्या वेतादेवीच्या कृपेने आमच्या या सडुरे गावामध्ये जवळजवळ 100 वर्षानंतर विठू महाकालीचं या भूमीला पाया म्हणजे स्पर्शदोष झाला आणि त्याच्यानंतर आम्ही ज्या गोष्टी ज्या करत गेलो त्यामध्ये कुठेही असं अडथळा नाही, त्या गोष्टीचा कुठे रुकावट नाही. कारण असा रात्री निर्णय घ्यायचा आणि सकाळी कामाला हात घालायचा, ते काम होण्यास फक्त या वेतादेवीच्या कृपेची सर्व आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरी आम्ही मुंबईवरून काही गोष्टी करत असलो तरी आमचे मोठे भाऊ विजय रावराणे आज जे काही ह्या सर्व बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत, कोबा घालणे म्हणा, स्लॅब म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मेहनतीनुसार म्हणजे सकाळी इथे येऊन ते कमसे कम रात्री 8 वाजता घरी जातात. कारण नुसतं काही गोष्टी पैशाद्वारे होऊन जमत नाही, त्याला पाठबळ लागतं. काही आपल्या गावच्या भगिनी आहेत, मित्रपरिवार आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने जवळजवळ आता 28 म्हणजे 28/1/2025 ही आमचा जत्रा उत्सवाची तारीख, ह्या दिवसाची मी वाट बघत होतो, तो दिवस आमच्या जवळजवळ जवळ येत आहे. त्या निमित्त आपण विठू महाकाली इंटरप्राइजेसद्वारे आपण ओरम स्पर्धा दाखल केलेल्या आहेत, म्हणजे भरलेल्या आहेत. त्यानिमित्ताने ते आपण आज 24 तारीखला आपण त्याचा उद्घाटन सोहळा सगळ्यांच्या हस्ते करून आम्ही तो पण कार्यक्रम सुरू केला. त्याच्यानंतर ह्या वेतादेवीनिमित्त स्वामींची इच्छा असं आम्ही नाटक म्हणजे इथे येता देवीच्या निमित्त सगळ्या प्रेक्षकांसाठी ठेवलेलं आहे. तरी सर्व मागील वसनी म्हणा सगळ्या गोष्टीने आम्हाला त्या जो आम्ही ग्रुप याचा एखादा ग्रुप आम्ही सादर केला आणि त्याद्वारे आमच्याकडे प्रत्येक लोकांनी एवढं त्याचा विश्वास दाखवला की जवळजवळ असा कुठला दिवस गेला नाही की त्या देवीच्या कृपेला आशीर्वाद ती लक्ष्मी आलीच नाही. आणि त्या निमित्ताने आज आम्ही इथे सगळे हजर आहोत. आमचा सगळ्यांच्या मंडळीद्वारे सर्व ग्रामस्थ त्याच्यावर दाखल आहेत. त्या निमित्ताने सगळ्यांच्या आशीर्वादाने आमचं सर आनंदात सगळं पार पडो हीच देवीचरणी प्रार्थना आहे.
देवीचा महिमा लहानपणापासून आम्ही आमच्या आईवडिलांच्याकडून ऐकतच होतो. नवसाला पावणारी आदिशक्ती अशी प्रचिती आहे सर्वांना, माहेरवशनींना तर जास्त आहे. आणि विजयराव आमचे जवळ गेले 15 एक वर्षापासून देवीचा उत्सव साजरा करत होते. आपल्या गावची देवी आहे आणि आपण या देवीच्या जीवावरती मुंबईमध्ये मोठे होतोय किंवा मोठे झालोय, त्यासाठी देवीसाठी काहीतरी करायला पाहिजे ही इच्छा होती. पण त्यासाठी करायची संधी ही यावर्षी मिळाली. आमचे पुतणे किशोर रावराणे, किशोर मधुकर रावराणे, दुसरे प्रमोद बाळकृष्ण रावराणे, हे विजयरावांचं प्रपोजल आलं. विजयरावांच्या प्रपोजलला आम्ही सांगितलं तुम्ही पुढे व्हा, तिकडचं तुम्ही सांभाळा, बाकीचं काय असेल ते आम्ही सांभाळू. असं करून आम्ही देवीचं मंदिर बांधायचं ठरवलं. कळसासाठी 1,31,000 रुपये किशोररावांनी जाहीर केले होते. मी माझ्या आईवडिलांच्या नावाने 51-51 हजार रुपये द्यायचं असं मी ठरवलं. पण किशोरराव म्हणाले नाही नाही, स्लॅबचे पैसे तुम्ही द्या. 1,20,000 मी दिले. प्रमोदरावांनी पण त्यांच्याकडून मदत केली आणि आम्ही वेताबाई जीर्णोद्धार ग्रुप्स हे करून सगळ्यांना पब्लिसिटी केलं. लोकांनी भरघोस मदत केली, प्रत्येकाने आपापल्या ऐपतीप्रमाणे दिलं आणि अशा प्रकारे वेताबाईचं मंदिरचा स्लॅब पडला. खालची हे संपूर्ण विजयरावांची मेहनत जास्त आहे आमच्यापेक्षा, कारण सकाळ संध्याकाळ घरात मिसेस त्यांची आजारी असतेवेळीसुद्धा ते इथं हजर राहून ते आता जे काही दिसतंय ते सर्व त्यांच्यामुळं झालं आहे. त्यांचाही वाटा जास्त आहे. आणि ही मंदिराची यात्रा पण जत्रोत्सवात सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि त्यांना आम्ही आपलं छोटंसं पाठबळ या तिघांचं मिळाल्यामुळं चार खांब तयार झालो आहे आणि चार खांब तयार झाल्यामुळं आम्ही आता सध्या जोसात पडतो. पैशाची चिंता आम्हाला नाही आहे, पैसे ऑटोमॅटिक उभे राहतात. आणि सडुरे गावची सगळी देवस्थानं, वेताबाई देवस्थान, रवळनाथ देवस्थान, बाजूला ब्राह्मण देव आहे, महादेवाचं मंदिर आहे, सगळी देवस्थानं पहिल्यासारखी चांगल्या प्रकारे करायची हा आमचा सर्वांचा मानस आहे. देवी साथ देईल, रवळनाथ साथ देईल, आमची भैरीभवानी साथ देईल आणि हे सर्व जे कार्य आम्ही करतोय त्याला आशीर्वाद आहेतच. त्यांचे आशीर्वाद नसतील तर आम्ही पुढे जाऊ शकत नव्हतो. तर अशा प्रकारे आम्ही इथपर्यंत आता आलेलो आहे.
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.